सिंह राशी तुमचं प्रेम तेच, पण त्याचं मन शत्रूचं, कटू सत्य. कोणीतरी जवळचा तुमचं पाय खेचतोय, सावध रहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशी हे फक्त एक राशीचं नाव नाही, तर स्वाभिमान, प्रेम, नेतृत्व आणि निष्ठा याचं मूर्तिमंत रूप आहे. ज्यावर प्रेम केलं त्याला सर्वस्व मानणं ही सिंहराशीच्या हृदयाची सहज वृत्ती असते. सिंहराशीच्या माणसासाठी नातं हे नुसतं सामाजिक नातं नसतं, ते एक धर्म, एक कर्तव्य, एक वचन असतं. ते प्रेम देतात, पण अटीशर्तीशिवाय, आणि त्यांना वाटतं की त्यांचं प्रेमही समोरचं व्यक्ती तितक्याच प्रामाणिकपणे स्वीकारत असेल. पण दोन हजार पंचवीसच्या श्रावणात सिंहराशीसमोर उभं राहताय एक धक्कादायक सत्य. तुमचं प्रेम खरं असलं तरी समोरचं मन मात्र तुमचं नाही, ते तुमचं शत्रू झालाय. तुमचं यश, तुमचं तेज, तुमची ऊर्जा हे सर्व कुणाच्या तरी नजरेत खुपताय. आणि तो कुणी दूरचा नाही, तोच ज्याला तुम्ही तुमचं मानलत, जो तुमच्यासोबत उठतो, बसतो, हसतो, बोलतो, पण आतून तुमच्याच पायाखालची जमीन सरकवतोय. हे एक अत्यंत गूढ, क्लिष्ट आणि भावनिकदृष्ट्या अडचणीचं वेळचक्र आहे, कारण हे फक्त वैर नसतं, हा विश्वासघात असतो. सिंहराशीच्या लोकांसाठी हे फार मोठं संकट असतं, कारण त्यांचं हृदय माफ करतं पण विसरत नाही. आता सिंहराशीसमोर दोन मार्ग आहेत. एक, डोळ्यावर विश्वासाचं झापट ठेवून स्वतःला फसवत राहणं आणि दुसरं, ग्रहांच्या इशाऱ्यावर कान देऊन सत्याचं सामर्थ्य अंगीकारणं. ही वेळ आहे जागं होण्याची, सावध राहण्याची आणि ज्यांच्यावर प्रेम आहे त्यांच्या मनाचा खरा चेहरा ओळखण्याची. एक, प्रेम आहे खरं, पण दुसऱ्या डावाचा कट. सिंहराशीचा हृदय प्रेमाने भरलेलं असतं. एकदा ज्यांच्यावर प्रेम केलं तर त्यांच्यासाठी सिंह जन्मभर समर्पित राहतो. पण अलीकडे तुमच्या आयुष्यात अशी व्यक्ती आहे जी तुमचं प्रेम घेत आहे, पण त्याच्या मनात तुमच्याबद्दल साशंकता, द्वेष किंवा गुप्त अहंकार आहे. तुम्ही देत असलेल्या प्रेमाचा, आधाराचा आणि सच्चेपणाचा उपयोग करून ती व्यक्ती तुमच्याच विरुद्धात वळतीये. तुम्हाला क्षणोक्षणी वाटतं की नातं अबाधित आहे, पण आंतरिक पातळीवर त्या व्यक्तीचं मन गुप्तखेळी खेळू लागलंय. विशेषतः जर हे नातं वैवाहिक प्रेम संबंधातील किंवा अतिशय जवळच्या मैत्रीचं असेल तर धोका अधिक तीव्र होतो. तुमचं प्रेम हे शक्ती आहे, पण सध्या ते कमकुवत ठरतंय, कारण समोरचा डाव चक्रव्यूहासारखा आहे. दोन, घरातल्या व्यक्तीचं छुपं शत्रुत्व. सिंहराशीचं एक दुःख म्हणजे आपलेच लोक, आपल्या घरातलेच कधीकधी सगळ्यात मोठं संकट बनतात.
तुमच्या यशावर, तेजावर आणि मिळणाऱ्या संधीवर नजर ठेवणारी व्यक्ती घरात आहेत. ते नेहमी तुमच्याशी गोडगोड बोलतात, तुमचं ऐकतात, पण त्यांच्या मनात आहे असूया, कुरघोडी आणि द्वेषाचा विष. विशेषतः भावंड, जीवलग मित्र, जोडीदाराचे नातेवाईक किंवा अगदी तुमचेच एखादे मोठे सल्लागार हे भूमिका घेत आहेत. तुम्ही यशस्वी होऊ नये हेच त्यांचं अंतर्मनाचं उद्दिष्ट आहे. हे शत्रुत्व उघड नसतं, ते मूक असतं, पण परिणामकारक असतं. तुम्ही जर त्यांचा बोलणं, सूक्ष्म तोमणे किंवा मागच्या घडामोडी विश्लेषण केल्यात तर त्यातच सत्य लपलेलं सापडेल. तीन. कटकारस्थाने आणि गुप्त चाली. तुमच्या आजूबाजूच्या काही व्यक्ती, विशेषतः एक किंवा दोन राशींशी संबंधित असलेली वृश्चिक, कन्या, कुंभ यांच्याकडून कटकारस्थानं घडू शकतात. तुमच्या नावाने अफवा, चुकीची माहिती किंवा तुमच्याबाबत चुकीचं चित्र तयार करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. यामागे एकच उद्देश, तुमचं सामाजिक स्थान, आत्मविश्वास आणि नशिबावर गदा आणणं. विशेषतः नोकरी, व्यवसाय किंवा घरगुती जीवनात कुणीतरी तुमच्या मागे तुमच्याच यशाचं विघटन घडवण्यासाठी खेळी खेळतोय. या गुप्त चालीमुळे तुम्हाला निर्णय घेताना संभ्रम आणि अनेक संधी हातातून निसटण्याचा अनुभव येतोय. चार. ग्रहांची सावली आणि मनाचा थकवा. श्रावण दोन हजार पंचवीसमध्ये सिंहराशीवर शनीची छाया, राहूचा भ्रम आणि केतूचं गूढ कार्य चालू आहे. त्यामुळे तुमचं मन अधिक विचारमग्न, गोंधळलेलं आणि थकलेलं वाटत आहे. तुम्ही कोणावर विश्वास ठेवावा, कोणावर नाही हे समजेनासं झालंय. अनेकदा तुमचा आत्मविश्वास कमकुवत होतोय आणि तुम्ही स्वतःला दोष देऊ लागलात. पण हे सर्व फक्त ग्रहांच्या गुंतागुंतीमुळे आहे. तुम्ही चुकीचे नाही, पण तुमच्यावरचा ग्रहांचा प्रभाव तुम्हाला कमकुवत करत आहे. शनीचं हे वक्री स्वरूप, राहूची भ्रमित ऊर्जा आणि केतूच्या छायेतून आलेल्या अडथळे तुमचं मन गोंधळात टाकतायत. त्यामुळे तुमचं प्रेम, नाता आणि भविष्य तिघांवरच प्रश्नचिन्ह उभं राहतंय. पाच. युक्ती आणि उपाय स्वतःच्या रक्षणासाठी आवश्यक. सावध राहणं म्हणजे नात्यांवर संशय ठेवणं नव्हे, तर स्वतःच्या चुकांपासून, भोळेपणापासून आणि फसवणुकीपासून स्वतःला वाचवणं. खालील उपाय सिंहराशीच्या लोकांसाठी या कठीण काळात फारच प्रभावी ठरतील. एक. शनिवारी काळ्या तिळाचं दान करा. शनीला शांत करा, तोच तुमच्या भोळेपणाला कठोर शिकवण देतोय. दोन. श्रावणभर दर सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करा. शिवशक्ती ही सिंहराशीची नैसर्गिक रक्षणकर्ता आहे. तीन. घरात तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवा, नकारात्मक ऊर्जा शोषली जाते. चार. ओम ह्रीम क्लीम नमःचा जप करा. या बीजमंत्रांमुळे मनगती, विचारशुद्धी आणि आंतरिक शक्ती जागृत होते. पाच. अग्निहोत्र किंवा घरात दीपज्योती लावा रोज संध्याकाळी. सिंहराशीचा मूलतत्व अग्नी आहे. ही अग्निशक्ती तुमचं रक्षण करेल.
सिंह राशी. नावातच सिंह आहे, म्हणजे स्वाभिमान, तेज, सामर्थ्य आणि निष्ठेचा झंझावात. पण जेव्हा ह्या तेजस्वी हृदयाला त्याच्यावर प्रेम करणाऱ्या माणसाकडूनच छळ, फसवणूक किंवा मनोव्यथा मिळते, तेव्हा सिंहही गोंधळतो. कारण सिंह लढवय्या असतो, पण त्याचं हृदय कोमल असतं. दोन हजार पंचवीसच्या श्रावण महिन्यात सिंहराशीच्या जीवनात एक कडवट सत्य उघड होणार आहे. तुमचं प्रेम खरं आहे, पण त्या व्यक्तीचं मन तुमचं नाही. हे एक ग्रहांनी पाठवलेला इशारा आहे की आता भावनांपेक्षा वास्तवाचा स्वीकार करा. हे काळ तुमचं एक परीक्षण आहे. कोणावर विश्वास ठेवायचा, कोणाला माफ करायचं, कोणापासून अंतर ठेवायचं आणि सर्वात महत्त्वाचा स्वतःवरचा विश्वास कसा टिकवायचा. तुमचं प्रेम, समर्पण आणि नात्यांवरची श्रद्धा याचं दारुण शोषण होऊ शकतं. पण लक्षात ठेवा, सिंह कधीच झुकत नाही, तो फक्त शांत राहतो आणि योग्य क्षणी गरजतो. आता वेळ आहे ग्रहांच्या संकेतांना समजून घेण्याची, भावनांच्या पलीकडे जाऊन सत्य ओळखण्याची आणि खरं प्रेम आणि खोटा डाव यांतला फरक समजून घेण्याची. तुमचं नशीब कुणाच्या हातात नको, ते परत तुमच्याच हातात घ्या. कारण सिंह जेव्हा जागा होतो तेव्हा ब्रह्मांडसुद्धा त्याचा आदर करतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.